नमस्कार, सुप्रभात.
हलणाऱ्या दगडावर शेवाळ जमा होत नाही. वापरात असणाऱ्या लोखंडावर गंज चढत नाही. त्याचप्रमाणे सतत प्रयत्न करणाऱ्या व्यक्तींना कधीच अपयश येत नाही. जो जगासाठी सुंदर आहे त्याची निवड करण्यापेक्षा जो आपलं जग सुंदर बनवतो त्याची निवड करावी. चांगल्या माणसाला, चांगल्या नात्याला जपावं. नेहमी तीच माणसं आपल्याकरता धावत येतील. समाधान असेल तरच पैसा खऱ्या अर्थानं सुख देतो. कारण समाधानाशिवाय कितीही पैसा मिळवला तरी मनाला शांती लाभत नाही. पैसा जीवनातील आवश्यक गोष्टींची पूर्तता करू शकतो, पण समाधानाशिवाय त्या गोष्टींची किंमत कमी आहे. मनशांती, समाधान आणि समाधानकारक नातेसंबंध हेच खरे सुखाचे आधारस्तंभ आहेत, जे पैसा मिळवूनही प्रत्येकाला मिळत नाहीत. म्हणूनच जीवनात समाधान शोधणं आणि त्याचा आनंद घेणं हेच खऱ्या अर्थानं संपन्नतेचं लक्षण आहे. आपण म्हणतो की प्रत्येक गोष्टीवर काही ना काही उपाय असतोच, परंतु तो उपाय सापडेपर्यंत त्या गोष्टी जशा असतात तशाच स्वीकाराव्या लागतात. आपल्या निस्वार्थी कर्माने दुसऱ्यांच्या मनात घर करून जगणं हीच जीवनातील सर्वात मोठी कमाई आहे. आयुष्याने शिकवलेले एक वाक्य, जिंकलो तर आवरायचं आणि हरलो तर सावरायचं. धन्यवाद.